जिल्हापरिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पाहतोय खेडोपाडी वाड्या वस्त्यावर प्रचाराचा वेग वाढलेला आहे. विविध पक्षाचे उमेदवार, विविध पक्ष आपला अजेंडा ध्येय घेऊन आपल्या या जनतेसमोर जाताना दिसत आहेत, वाड्या वस्त्यावर फिरत आहेत. अशा परिस्थितीत आपण आलेलो आहोत हिटणी आणि या परिसरातील पासा गावामध्ये आपण सर्वे करत आहोत, ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत आणि ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण पाहत आहोत की नेमकं कुणाला नेमका प्रतिसाद आहे, काय लोकांना ज्यावेळी उमेदवार अजेंडा सांगतात त्यावेळी लोकांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर आपण पाहतोय की हिटणी गावातील नागरिक आहेत, काही मुत्नाळ गावातील आहेत, या सीमा भागातील लोक आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये काय चाललंय नेमकं, लोकांच्या मनात काय आहे, प्रचार कसा चालू आहे, लोक येतात का प्रचारला आणि कोणता अजेंडा घेऊन येत आहेत?
आता खाऊघाल्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फुल हवा आहे आणि शंभर टक्के दोन्ही सीटा लीडनं निवडून येईल असं आम्हाला वाटते.
का बरं राष्ट्रवादीचेच का वाटते तुम्हाला?
कामं भरपूर झालेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसकडून.
बर,
आमच्या भागात तर कामं जास्त झालेले आहेत झालेले
झालेले आहेत. आणि दुसऱ्या दुसऱ्या पक्षाचा
एवढी काय मला वाटत नाही.
एकूण तुमच्या इथे तिरंगी होते ना की चौरंगी?
चौरंगी.
चौरंगी
त्यात अ, राष्ट्रवादीला जास्त मतं मिळतील.
राष्ट्रवादीला.
हा, आमच्या हिटणीत जास्तीत जास्त मते राष्ट्रवादीला पडतील.
काय मामा, तुमच्या मुतनाळमध्ये काय होणार? हे म्हणतात हा
मुत्नाळमध्ये राष्ट्रवादी फुल होणार. आणि काय आहे साहेब, आम्ही काम केलेलं आहे तिथं मुत्नाळमध्ये, गटार म्हणा, विहिरीचं नाले म्हणा, काय काम आहे ते सगळं काम आम्ही करत आलेलं आहे.
बर,
आता काय अजितदादा हे झाले, त्यांनी लाडकी बहीण योजना आणले, प्रत्येकाच्या घरी लाडकी बहीण योजना केलो, गटार बांधायचं काम केलो, रस्ता करायचं काम केलो, देवळं बांधून दिलेत. प्रत्येक गावात काय काम करायचं सगळं आम्ही काम केलो आहे गावात. म्हणताना बहुमत आम्हाला आहे जास्त, एकदम म्हणजे एकदम बहुमत नव्वद टक्क्यावरती आम्ही असणार आहे. आणि त्या त्याप्रमाणे बी जे पीवर कोणतं आतापर्यंत यायला नाहीत. आत्ता पैसे घेऊन सगळे लोक येऊन तिथं बसालेत, त्याच्याबद्दल आमचं काही हे नाही. परंतु राष्ट्रवादी भरपूर मतं घेणार आणि शिवगोडा पाडले निवडून येणार हे घट्ट सांगतो.
कोण पैसे घेऊन येते?
बाकी पक्षवाले आहे तर आम्ही गरीब पक्ष आहे आमचं, त्यासाठी आम्ही काय तेवढं नाही, गरीब पक्षात आम्ही निवडून जातो, निवडणूक लढवा लागलोय.
हा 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 हा
श्रीमंत पक्ष आहे त्याच्यात, त्यासाठी आम्ही काय हे करत नाही.
बर,
फक्त आमचं मत मागायचं, मत मागून घ्यायचं, एवढंच आमचं कर्तव्य चालू आहे.
मग लोक श्रीमंत पक्षाला निवडून देणार नाहीत का बरं?
नाही नाही देणार नाहीत ते साहेब, पैसे घेऊन बसतील ते. काय सांगू साहेब, काम केलेलं बघतात त्याने.
हा हम्म हम्म हम्म
आमचं काम तसं झालेलं आहे गावात, प्रत्येक गावात. आणि त्याप्रमाणे तालुका पंचायत जिल्हा परिषद दोन्ही निवड लढवालो. प्रत्येक गावामध्ये आमचं त्याचप्रमाणे आमच्या गावाप्रमाणे कार्य व्हावं म्हणून आम्ही लढत आहोत.
दुसऱ्या गावातलं काय माहिती आहे तुम्हाला?
हा एक प्रत्येक गावात आहेत, राष्ट्रवादीचं लीड आहे सगळ्या गावात.
आहे काय हे पाणी बाबाने आणले त्याचा काय परिणाम होणार काय?
हाय हाय सगळ्या गावात लीड आहे. नाही नाही काहीच नाही. आम्ही चित्री प्रकल्पचं पाणी आणलोय बघा, ते बाबा कुपेकर साहेबांमुळे चाललेलं पाणी आहे. त्यांनी राष्ट्रवादीचे होते.
त्याची त्याची जाण राखणार काय लोक?
जाण राखणार साहेब, प्रत्येकाच्या घरी नळ केलेत त्यांनी, प्रत्येकाला पाणी दिलेत, त्यांचं जाण राखणार. आता सुद्धा लोक बाबा कुपेकरच म्हणतात, त्यांचं घटचिन्ह नाही घड्याळ म्हणताना घड्याळ मत जास्त देणार,
ठीक आहे, बाबांचं चिन्ह घड्याळ म्हणून
ओळखतात.
जास्त मतं ओळखतात.
बाबांना मानतात.
होय, शंभर टक्के जास्त.
ही तुमची युवा युवा पिढी काय म्हणते?
राष्ट्रवादी काँग्रेस.
का बरं?
कामं झालेले आहेत किंवा रोजगार त्यांना मिळालेले आहेत राष्ट्रवादीकडून.
हं हं मग मुश्रीफ साहेबांचा kagal मतदारसंघ आहे, हा chandgad आहे.
मुश्रीफ साहेबांचं काम चांगलं आहे. राज
गडहिंग्लज तालुका त्यांच्याकडे.
त्यांनी म्हणजे महाराष्ट्र आमच्या gadhinglaj भागात आम्ही हिटणी गाव हे जास्त मुश्रीफ साहेबांच्या ह्याच्यात नंदाताई बाभुळकर यांनी पण जास्त कामं केलेली आहेत आमच्या भागात.
हं. हं. हं, हं. मुश्रीफ साहेब फंड देणार काय?
देणार देणार शंभर टक्के नंदाताई मॅडम देणार.
हं, हं. अं, मुश्रीफ साहेब फंड देतील तुम्हाला? त्यांचा मतदारसंघ वेगळा आहे, तुमचा मतदारसंघ वेगळा आहे, ते म्हणजे मत- दोन्ही मतदारसंघ वेगळे असल्यामुळे फंड देतील वाटते तुम्हाला?
मुश्रीफ साहेबांच्याबद्दल बोलायचं झालं तर मतदारसंघ जरी वेगळा असला तरी आम्ही ज्या ज्यावेळी आम्हाला गरज पडली आणि आम्ही आपले काही निवेदन घेऊन त्यांच्यासमोर गेलो, आतापर्यंत तरी त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. आणि त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या हिश्श्यातील फंड काढून आम्हाला आमचा मतदारसंघ जरी chandgad असला तरी त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. आणि पुढे ते मत त्यांचं कामच तसं आहे की त्यांच्याजवळ कोणीही जाऊ दे, आमचा पक्षाचा असू दे नसू दे, त्यांच्या घरी गेलेला प्रत्येक माणूस तसंच हा म्हणजे रिकाम्या हाती परत आलेला नाही.
राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत, मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वात लढत आहेत, त्यामुळे तुम्हाला फंड देणार.
होय,
फक्त तुम्हाला विचारायचं होतं देतील का नाही, तुमच्या मनात काय आहे जाणून घ्यायचं होतं, पण आता देतील.
दे देणार देणार नक्की देणार. कारण आम्ही जाऊन आलेलो मुश्रीफ साहेबांच्या घरापर्यंत जाऊन प्रत्येक वेळी या पक्षामध्ये काम न करता पण आम्ही स्वतः जाऊन आलेलो, त्यावेळी पण त्यांनी मदत केली आणि पुढं पण त्यांनी त्यांचा स्वभावच आहे की ते कोणालाच नाकारत नाहीत. आणि मुश्रीफ साहेबांना असं गुण आहे की नाही, त्यांच्या घरी गेलेला प्रत्येकाला ते काय ना काय आपल्या हातून जेवढं होतं ते मदत करतातच. आणि आता काय झालंय, गेल्या आमदारकी इलेक्शन आपल्या राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यामुळं जरासं पाठीमागं पुढं झालं. आता दोन्ही पक्ष मिळून परत एकत्र आल्यामुळं ह्या राष्ट्रवादीच्या पाठीमाग कुठलाच पक्ष त्यांच्या पुढे राहणार नाही, सगळे ह्या राष्ट्रवादीच्या पाठीमागे राहतील. कारण दोन्ही पक्ष मिळा तुतारी आणि घड्याळ मिळून एकत्र आल्यामुळं त्यांच्या ताकदीला कोणाच्याही पक्षाचं ताकद लागणार नाही असं मला तरी वाटतंय.
मग आता काय वाटते तरी वा- लोकांच्यात काय बोललं जाते?
लोकांच्यात काय नाही साहेब, लोकांच्यात आहे सगळ्या सर्व सर्व पक्षांचे त्यांचे त्यांचे कार्यकर्ते आहेतच. तर कसं दोन्ही पक्ष आपल्या पक्षामध्ये फूट पडल्यामुळं दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ असं झालेलं होतं की नाही, ते आता संपलेलं आहे. लोकांच्या मनात जे आहे ते सगळं तेच आहे. कारण कोण काम केले कोण नाही, आतापर्यंत जेवढं राष्ट्रवादीनं आमच्या गावात तरी काम केले तेवढं काम कुठल्याच पक्षानं केलेलं नाही. फक्त ते ॲडव्हर्टाइजमेंटसाठी कागदोपत्री दाखवतात, पण काम तर झालेलं मला तर माझ्या गावात दिसतच नाही.
कोण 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 दाखवते?
बाकीचे सर्व पक्ष आहेतच की आता आता जास्तीत जास्त बोलायचं झालं तर बीजेपी आपल्या गावातच एवढे कोटीचे निधी आणले तेवढे कोटीचे निधी आले, पण अस्तित्वाने काम दिसत नाही. पण आमचे बाबा कुपेकर असताना जेवढे काम झालेत आणि ते त्याच्यानंतर पण आमचे आईसाहेब असताना काम झाले, त्याच्या चार नाही पण काम व्हायला आता म्हणजे पंचवीस टक्के पण त्यांचे काम व्हायला नाही. पण कागदोपत्री मात्र ॲडव्हर्टाईज मात्र असं असतं की आम्ही एवढ्या लाखाच्या निधी आणले, एवढं कुठं आणला काय केला ते दिसत नाही. आणलेला निधी दिसायला पाहिजे कामास्वरूपात, ते दिसत नाही.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही तसं काय जाहिरातबाजी करत नाही?
जाहिरात म्हणजे करायची गरज नाही, लोकांच्या डोळ्यासमोर आहे आपलं काम दिसतंय, त्यांना काम बघूनच त्यांना समजते की काम कोण केलंय आणि कोण नाही. जाहिरातबाजी कुणाला करायला लागते? आपलं प्रोडक्ट खराब आहे मगच जाहिरातबाजी करायला लागते. आपलं प्रोडक्टच चांगलं असलं की नाही त्याचं काही जाहिरातबाजी करायला लागत नाही. म्हणून आमचं काम चांगलं आहे म्हणून आम्हाला जाहिरातबाजी करायची गरज पडत नाही.
मग तुमचं प्रोडक्ट चांगलं आहे म्हणायचं आहे.
होय होय, एक नंबर.
हे दोन्ही येणार काय प्रोडक्ट
मग दोन्ही आमचे प्रोडक्ट हे आपले उमेदवार ब्रँडेड ब्रँडेड अभिजित पाटलांचे मिसेस आणि शोभन पाटील हे दोघंही आपले गावचे शेजारी पण आहेत आणि त्यांचं काम पण चांगलं आहे आणि व्यक्तिमत्व पण चांगलं असल्यामुळे त्यां काही हे नाही की त्यांच्या शंका नाही की ते निवडून येणारच.
ब्रँडेड आहेत. आपण पाहिलं तर त्यांचं प्रोडक्ट चांगलं आहे असं म्हणतात, जाहिरात करायची गरज नाही, पण भाजपाचे कार्यकर्ते जाहिरात करताना दिसत आहेत. काय म्हणताय, काय वातावरण आहे तरी?
हिटणे गावात तर राष्ट्रवादीचं वातावरण आहे आणि आतापर्यंत हिटणे गावात राष्ट्रवादी अं, काँग्रेस पार्टी सोडून कुठलाही काम झालं नाही. रस्ता धरून सगळं राष्ट्रवादीच काम केलं आहे. आमदार राजेश पाटील साहेबांच्या प्रयत्नातून एक कोटी वीस लाख रुपये हिटणे गावात काम झालं आहे आणि गटार सगळं म्हणा, सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच काम केलंय.
झालंय.
त्याले त्यांचं आम्ही आम्हाला काय काम दिसणार, बोर्डावर दिसते.
विरोधी पक्षाचे काय झालं नाही ते बोर्डावर दिसते हे लोकांना माहिती आहे काय?
लोकांना माहित आहे की म्हणून सगळं राष्ट्रवादीच हे करायला आता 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 नऊ तारखेला तुम्हाला कळतेच की राष्ट्रवादीचं ताकद काय आहे. नऊ तारखेला दोन्ही उमेदवार आमचे निवडून येतात.
बाकी गावात काय वातावरण? बाकीच्या गावात नाही,
बाकी त्या गावात पण मुत्नाळ, निलजी, हब्बाळ, दुंडगे सगळ्याकडे राष्ट्रवादीचं वातावरण फुल आहे आता आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळे पूर्णपणे हे आहे, आमचाच ताकद आहे.
ताकद आहे. तोंडग्यात पण वाटते तुम्हाला ताकद होणार?
दुंडग्यात पण ताकद होणार. हा, नूलमध्ये तर एक नंबर येणार.
नूलमध्ये एक नंबर येणार.
हा.
काय हो, काय म्हणताय? सगळ्याच गावातनी राष्ट्रवादीची ताकद आहे असं बोललं जातंय, युवकांच्यात पण तेच वातावरण आहे काय?
युवकांच्या मध्ये तर राष्ट्रवादीचं वातावरण आहेच, कारण तुम्ही आता अ, विधानसभेचा जर आकडेवारी बघितला तर दोन्ही पक्षाचे मिळून शंभर टक्के अ, मतदान जास्त आहे. हो, म- कुठल्याही पक्षापेक्षा जास्त होणार, कारण त्यावेळी तुतारी आणि घड्याळ दोन चिन्हावर लढले म्हणून मतं विभागली गेली. यावेळी मतांचे विभाजन होणार नाही आणि दोन्ही दोन्हीच्या पक्षाचे मिळून जर ते आकडेवारी जर आज बघितला तर आत्ता आत्ताच्या स्थितीला आम्ही राष्ट्रवादीचे हे पुढे आहे, एक नंबरला आहे.
एक नंबरला आहे. प्रामुख्याने तीन चार पक्ष हे रिंगणामध्ये आहेत, मग त्यामध्ये राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, शिवसेना आहे, जनस्वराज आहे, सर्व चौरंगी लढत दिसते. का हो, कोण सरस वाटतं तुम्हाला?
चौरंगी असले तरी पण अं, काय झालं माहिती आहे साहेब, ते आता आयते जे म्हणजे कार्यकर्ते उसने घेत आहेत ते कार्यकर्ते पक्षप्रवेश त्यांच्याकडे करत असले तरी पण अं, शुद्ध नागरिक आणि प्रामाणिक एकनिष्ठ कार्यकर्ता जो शंभर टक्के विचार करत आहे तो माणूस का गेला, त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी तो गेलेला आहे. ते काय पाय म्हणजे आता सांगतात ते विकास करायचा आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, मग विकास विकास काही नसून ते स्वतःच्या स्वार्थापोटी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारत आहेत. पण ज जनता शून्य आहे आणि त्यांच्या पाठीमागच्या कार्यकर्त्यांना सुद्धा माहिती आहे हा की हा माणूस कशासाठी कुठल्या उद्देशानं कुठल्या तरी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला. त्यामुळे आमच्या जे आम्ही एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे, आम्ही इथंच ठाम आहे आणि शंभर टक्के आम्हाला जनतेवर विश्वास आहे. शंभर टक्के जनता यावेळी नक्की घड्याळ या चिन्हावर मतदान करून सगळ्या चारही जिल्हापरिषद आणि दहा म- पंचायत समितीचे उमेदवार निवडून येतील असा आमचा विश्वास आहे. कारण मुश्रीफ साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे. आणि साहेब तुम्ही मगाशी प्रश्न विचारला मुश्रीफ साहेब म्हणजे मुश्रीफ साहेब म्हणजे महाराष्ट्राचा श्रावण बाळ म्हणून ओळखले जातात. ते काय म्हणजे कुठल्या कुठलंही वैयक्तिक काम सुद्धा घेऊन गेलं तर ते म्हणजे विकास म्हणजे रस्ते, गटर एवढेच नाही, कुठलंही काम मुश्रीफ साहेब करू शकतात. आणि आमच्या मतदारसंघात नसताना दहा लाखाचा निधी आम्ही आणलेला आहे आता सतीश प गिजवणीच्या सतीश पाटलांच्या माध्यमातून. मुश्रीफ साहेबांनी हिटणी, मुत्नाळ, माद्याळ, हेब्बाळ ह्या चार गावाला दा आम्हाला दहा लाख दिलेलं, मुतनाळला काहीतरी वीस लाख, असं म्हणजे प्रत्येकानं दहा वीस लाख दहा वीस लाख रुपये दिलेले आहेत आता यापूर्वीच.
विश्वास वाटतो तुम्हाला?
शंभर टक्के मुश्रीफ साहेबांच्यावर विश्वास आहे.
तर आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच हवा आहे, कारण आपलं प्रोडक्ट जे आहे हे ब्रँडेड आहे, त्यामुळं आपल्याला जाहिरात करायची गरज नसून लोक हे जाणून आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मंत्री मुश्रीफ यांच्या नेतृत्वाला लोक सहकार्य करतील, निवडून देतील. संपूर्ण ज्या gadhinglaj तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सीटा आहेत या सभागृहात पाठवतील असा विश्वास हिटणीकर ग्रामस्थांना आहे. गडहिंग्लजहून live today marathi nitin more.